तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. पालकांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून वाचवावे. सेवानिवृत्ती सत्कार समारंभात अध्यापक क्रीडाश्री अब्दुलकादर देसाई यांचा मौलिक सल्ला. शालेय जीवनात ज्ञानार्जन करण्याच्या वयामध्ये विद्यार्थी मोबाईलच्या घातकी विळख्यात सापडत आहेत. त्यामुळे विद्यार्थी अभ्यासापासून दुरावले जात आहेत. पूर्वी वाचाल तर वाचाल असे म्हटले जायचे, पण सध्या मोबाईलपासून वाचाल तर वाचाल अशी म्हणण्याची वेळ आली आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून वाचवावे आणि चांगली पिढी घडविण्यासाठी योगदान द्यावे, असे प्रतिपादन क्रीडाश्री अब्दुलकादर देसाई यांनी त्यांच्या निवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार समारंभात बोलताना केले. साने गुरुजी शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ येथे प्रदीर्घ सेवेनंतर अध्यापक क्रीडाश्री अब्दुलकादर देसाई हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी शाळेसाठी आणि गावातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक जडणघडणीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा शेडशाळ ग्रामस्थ आणि न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ यांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका माणिक नागावे यांनी केले. अध्यक्षस्थानी साने गुरुजी शिक्षण संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील होते. यावेळी संस्थेचे सचिव अजित पाटील, महेश तारदाळे, सचिन गंगधर, गणेशवाडीचे सरपंच प्रशांत आपिने, रोहित पोतदार, सुदर्शन तकडे, दीपाली शेनवाडे, माजी मुख्याध्यापक हेमंत डिग्रजे, अध्यापिका सौ पद्मावती घाट, बाळासाहेब कुंभार यांच्यासह विद्यार्थ्यांनीही क्रीडाश्री अब्दुलकादर देसाई यांनी आपले संपूर्ण आयुष्य ज्ञानदानासाठी समर्पित करून शैक्षणिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला असल्याचे सांगत त्यांचे कार्य विद्यार्थी, पालकांच्या आणि शेडशाळ ग्रामस्थांच्या मनामध्ये चिरंतन राहणार असल्याच्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी साने गुरुजी शिक्षण संस्था, ग्रामपंचायत शेडशाळ, शेतकरी संस्था समूह, शेडशाळ ग्रामविकास सोसायटी, दीनबंधू संस्था समूह, सृजनशील फाउंडेशन, श्री महादेवस्वामी सार्वजनिक वाचनालय, श्री महादेवस्वामी यात्रा कमिटी, मराठा मंडळ शेडशाळ, मातंग व बौद्ध समाज मंडळ, देशीवान महिला बीज बँक, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासह विविध तरुण मंडळे, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनेही क्रीडाश्री अब्दुलकादर देसाई यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना क्रीडाश्री अब्दुलकादर देसाई म्हणाले, साने गुरुजी शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ या ठिकाणी ज्ञानदानाचे पवित्र काम करताना स्वर्गीय सुखाची अनुभूती मिळाली. ज्ञानदानाचे काम करताना केवळ विद्यार्थ्यांची नव्हे तर शेडशाळमधील प्रत्येक घराशी आणि गावातील प्रत्येक नागरिकांशी निर्माण झालेले नाते ही मोठी संपत्ती आयुष्याची शिदोरी बनून राहिली आहे. शेडशाळमधील प्रत्येक जाती धर्मातील नागरिकांनी मला आपलेसे समजले आहे, त्यामुळे माझे जीवन कृतार्थ झाले असल्याची भावना त्यांनी व्यक्त करत ज्ञानदानाच्या आणि गावाच्या सेवेसाठी सदैव तयार असल्याचे सांगितले.
विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे कष्ट करावेत, जिद्द चिकाटीने आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावेत, गुरुजन आणि पालकांचा आदर राखावा, मोबाईलपासून दूर राहावे असा मौलिक सल्लाही त्यांनी यावेळी दिला. याप्रसंगी दत्त कारखान्याचे संचालक भैयासाहेब पाटील, साने गुरुजी शिक्षण संस्थेचे सचिव अजित पाटील, माजी सरपंच गजानन चौगुले, माजी सरपंच किरण संगपाळ, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, प्रदीप गडगे, साहेबजादा पाटील, अर्जुन शहापुरे, दादा गडगे, सुनील सूर्यवंशी, संजय मगदूम, रोहित कल्याणी, सुकुमार केरेपडे, बस्साप्पा कांबळे, गजानन नाईक यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ एल बी गडगे, सौ D N Pawar, S B Mane, R A Jamadar यांनी केले. शेवटी आभार एम के पासोबा यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.